नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस याचे पेपर झालेले आहेत. त्यानुसार राज्यनिहाय यादी लागलेली आहे, मेरिट आलेलं आहे. त्यानंतर फायनल जे निवड याद्या आहेत त्या लवकरच येणार आहेत. त्यासाठी आपण एक कागदपत्र कशी पूर्तता करावी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर तुमचं बायोमेट्रिक होणार आहे. यासाठी की ज्याने पेपर दिला आहे तोच उमेदवार व्हेरिफिकेशनला आला आहे किंवा ज्याने पेपर दिला तोच ओरिजिनल विद्यार्थी आहे, याच्यासाठी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होणार आहे. चला बघूयात त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे. सुरुवातीला तुमचं जन्मतारखेचं प्रमाणपत्र, यासाठी तुमची टी सी किंवा शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण म्हणतो किंवा जन्मतारखेचं प्रमाणपत्र. नंबर दोनमध्ये बघूया तुमचं जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून येत असाल त्या कॅटेगरीचं कास्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सध्या अवेलेबल नसेल तरी तुम्ही पुढच्या सहा महिन्यात करून देऊ शकता. पुढचा पॉईंट आहे नमूद केल्याप्रमाणे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे म्हणजे तुमचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि ते एक्सपायर झालेले नसावे. नंबर चार आहे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमासाईल, नॅशनॅलिटी. नंबर सहामध्ये आहे जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, S S C H S C म्हणजे दहावी दहावीचा तुमचा मार्क मेमो सनद, बारावी मार्क मेमो सनद, तुमचं पदवी पदविका म्हणजे डिप्लोमा ग्रॅज्युएशन जे असेल ते त्याचे डिग्री सर्टिफिकेट, त्याचे पूर्ण वर्षाचे मार्क मेमोज. त्याच्यानंतर पुढचा जो काही तुमचा झालेला असेल M S C I T typing ज्या पदासाठी जे आवश्यक असेल ते.
त्याच्यानंतर सात नंबरला आहे अनुभवाचे प्रमाणपत्र. आता ज्या पदासाठी अनुभव आवश्यक होता त्या पदासाठीचे अनुभव तुम्ही जिथे घेतलेला असेल तिथलं प्रमाणपत्र आवश्यक आहे. तिथं तुमचं पद काय होतं, तुम्ही किती वर्ष काम केलं आहे, किती वेळ काम केलं आहे, त्या संस्थेचं नाव काय, शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी जी संस्था असेल तिचं तुम्हाला पत्र घ्यायचं आहे. तिथं तुम्हाला त्या पत्रामध्ये उल्लेख करायचा आहे तुम्हाला मासिक वेतन किती होतं, पगार किती होता. त्यानंतर आहे रजिस्ट्रेशन. आता रजिस्ट्रेशन नर्सिंग काउन्सिलला असते, फार्मसी, डेंटल काउन्सिल किंवा ज्या मेडिकलला टेक्निकल कोर्स आहेत त्याच्याशी रजिस्ट्रेशन असते, ते रजिस्ट्रेशन तुमच्याकडं आवश्यक आहे किंवा त्याची नोंदणी झालेली त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. नऊ नंबरचं आहे तुमच्याकडं M S C I T किंवा तत्सम, जसं M S C I T triple C जो कोर्स असेल तो तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. नसेल तर तुम्हाला त्या संदर्भात शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर मागणी नंतर तुम्ही सादर करणार आहात असं तुम्हाला उल्लेख करून तिथे द्यावं लागेल. त्यानंतर समांतर आरक्षणधारकासाठी म्हणजे जे अंशकालीन आहेत, प प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत किंवा खेळाडू आहेत, माजी सैनिक आहेत, दिव्यांग, अर्थ अनाथ यापैकी असल्यास तुमच्याकडं त्याचं प्रमाणपत्र आव आवश्यक आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांना दोन हजार पाचच्या नियमानुसार दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य नाहीत किंवा आहेत अशा लोकांसाठी हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असतं. त्यानंतर तुम्ही अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे तुम्ही अर्जामध्ये जो काही पत्ता भरलेला आहे, ॲड्रेस भरलेला आहे, त्यानुसार तुम्हाला तिथे राहता याचं प्रूफ म्हणून तुमचं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा लाईट बिल यापैकी देऊ शकता. त्यानंतर स्वतःचा फोटो असलेलं ओळखपत्र, त्यात तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence किंवा शासकीय ओळखपत्र असेल तर, किंवा मतदान कार्ड असेल तर, किंवा बँकेचं पासबुकसुद्धा देऊ शकता. महत्त्वाचा याच्यानंतर आहे स्वतःचे पासपोर्ट साईजचे दोन फोटो. मित्रांनो, दोनपेक्षा जास्ती फोटोसोबत ठेवा.
त्यानंतर आहे नाव बदललेले असल्यास त्याबाबतचे गॅझेट किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास विवाह प्रमाणपत्र. आता हे ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं आहे हे त्यांच्यासाठी आहे. त्याबाबत तुमच्यासोबत एक गॅझेट असणं आवश्यक आहे किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास विवाह प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मित्रांनो, ही माहिती होती. या या बाबतीत आपल्याला कुठल्याही शंका असल्यास मला नक्की कमेंट करा. आता ज्या निवड याद्या लागतील यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या डॉक्युमेंटपैकी तुमच्याकडे काही जर नसेल तर हे इथं दिसतंय, ज्या उमेदवाराकडे खालील कागदपत्रापैकी एखादं प्रमाणपत्र म्हणजे उदाहरणार्थ अधिवास प्रमाणपत्र म्हणजे नॅशनॅलिटी नसेल, त्यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून एक महिन्याआत सादर करण्यात येतील अस अन्यथा संबंधित उमेदवाराचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल असे सादर केलेले शैक्षणिक आरक्षण अनुभव कागदपत्रे बोगस बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती आदेश रद्द करण्यात येईल. म्हणजे तुमच्याकडे एखादं सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं त्यांना की मी एका महिन्याआत तुम्हाला सादर करेल. आणि किंवा तुमचं जर एखादं सर्टिफिकेट डुप्लिकेट मिळालं तर तिथंच तुमचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात येतील. त्यामुळे डॉक्युमेंट ओरिजिनल सोबत ठेवा, त्याच्या दोन तीन प्रतीमध्ये करून ठेवा सोबत, आणि तुमचे जे काय अनुभवाचे सर्टिफिकेट असतील तेही सोबत ठेवा, ते तुम्हाला सादर करावे लागतील. आणि यापैकी जर तुम्हाला जर काही खोटं आढळून आलं तुमच्या डॉक्युमेंटमध्ये तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुम्हाला सेवेसाठी कायम अपात्र केले जाऊ शकते. त्यामुळे निवड होईल, तुमची निवड होईल. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्युमेंट तयार ठेवा. धन्यवाद.